आपला ST stand ते आपला आठवडे बाजार हे काम मंजूर होऊन जवळजवळ आता काम चालू होऊन मला वाटतं 1.5 वर्ष झालेले आहे. आणि थोडंसं जरी अडचणीचं असलं तरी आता काम जवळजवळ माझ्या अंदाजे 4-5 महिने बंद झालेले आहे. मध्यंतरी काम चालू करायचं होतं, परंतु दिवाळीचा पिरियड होता, पाऊस चालू होता, व्यापाऱ्यांनी सगळं आमचा सीझन असतो, त्याच्यामुळे एक दिवाळी झाल्यानंतर तुम्ही हे काम करावं. शेवटी आपण जनतेच्या हितासाठी काम करत असतो, त्यांना जर कुठंतरी वर्षातला दिवाळी हा मोठा सण असतो, म्हणून आपण अधिकाऱ्यांना सांगितलं होतं एक दिवाळी झाल्यानंतर तातडीने ते काम चालू करावं. खरं तर जनतेचा, मगाशी तुम्ही म्हटले जनतेचा रोष, जनता रोष कोणावर काढणार आहे? जे इथं ग्रामपंचायतमध्ये काम करतात, सरपंच उपसरपंच म्हणून काम करतात, सदस्य म्हणून काम करतात, ते PWDच्या ऑफिसला जाऊ शकणार नाही किंवा जाऊ शकत नाही. ते वारंवार आताही आम्ही जाधव साहेबांना फोन केला होता. मला एक कळत नाही, जाधव साहेब मोठे का कॉन्ट्रॅक्टर मोठा आहे? कॉन्ट्रॅक्टर जसं सांगतो तसे जर अधिकारी वागत असेल तर माझं म्हणणं आहे, आम्ही वर एक AC ऑफिसला पत्र देणार आहे आणि हे काम काढून घ्या आणि दुसऱ्या ठेकेदाराला तातडीने तो करत असेल त्याला द्या. कारण आणि याच्यावर वरून अधिकारी नेमा. आमच्या या शाखा तिथल्या अधिकाऱ्यांना भरोसाच राहिलेला नाही. कारण आम्ही जर सांगायला गेलं तर अधिकारी कॉन्ट्रॅक्टरांची बाजू भरतात, एकीकडे ते परत सांगतात का या कामांना पैसे नाहीत. आम्ही कोणाला आग्रह केला नव्हता एक कामं घ्या म्हणून, टेंडर त्यांनी भरली होती, पण कॉन्ट्रॅक्टरपेक्षा अधिकारीच लोकांना सांगत असतील या कामाला पैसे नाहीत, पैसे यायचे आणि मग हे काम हे अत्यंत चुकीचं आहे. हे आम्ही वर निदर्शनास आणून देऊ. हे काम आता मुख्य बाजारपेठ आहे, जास्त दिवस आपल्याला करता येणार नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी पाईपलाईन त्याला पाईप टाकायचं सुचवलेलं आहे. आणि म्हणून तातडीनं एक 8 दिवसाच्या आत ते सगळं काम त्या ठिकाणी ते संपून हे जवळजवळ आपण 2-3 महिने हे ग्रामपंचायत खर्च करते, एवढं उपसून ते तिकडे टाकायचं काम. आणि हे सगळं ग्रामपंचायतला एवढा खर्च करावा लागत असेल, हे सगळं करावं असेल, तर एवढे पैसे मंजूर झालेले आहेत. काम मुदत संपून परत मुदतवाढ घेतलेली आहे, मग किती दिवस हे काम तुम्ही चालू ठेवणार आहे? आणि म्हणून जाधव साहेबाला मग सांगितलं आम्ही, आम्ही कॉन्ट्रॅक्टरचा काम काढून घ्या ते तर सांगणारच आहे, परंतु जाधव साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे आम्ही आंदोलन करू, तुमच्या ऑफिसला टाळ मारू. जाधव साहेबांना वाटलं होतं आम्ही खरंच उद्या म्हणजे 2 दिवसात जर त्यांनी काम चालू केलं नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरला ड्रायव्हर नाही, त्याचे मशीन नाही, हे आम्हाला सांगायचं काय कारण नाही. जो पार्ट ड्रायव्हर कॉन्ट्रॅक्टरचा आहे तो कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी केला पाहिजे. आज त्यांना पत्रव्यवहार पण करतोय. आज थोडक्यात त्यांनी हा इशारा म्हणून समजावा, जर 2 दिवसात काम चालू केलं नाही तर आम्ही या ठेकेदाराला काम करून देणार नाही आणि त्या अधिकाऱ्यांना सुद्धा या साईटवर इथे येऊन देणार नाही. आम्ही वर पत्रव्यवहार करू आणि मग त्याला सामोरं ते अधिकारी कॉन्ट्रॅक्टर कोण कोणचं बॉस आहे हेच आम्हाला कळायला आता कबूल नाही. मध्यंतरी तर जवळजवळ 6-7 महिने तर शाखा अभियंताच नव्हता या एवढ्या मोठ्या गावाला, मोठी खेदाची बाब आहे. आणि म्हणून जे आमचा रोष PWD आहे, PWD त्यांच्याकडे काम आहे. PWD 2 दिवसात जाधव साहेबांनी याच्यावर निर्णय नाही घेतला तर मोठं आंदोलन होऊ या ठिकाणी आणि PWDच्या ऑफिसला सुद्धा त्यांना वाटत नसत, पण आम्ही टाळे मारून सुद्धा दाखवू.
हॅलो.
हॅलो. हां, नमस्कार, बोला.
किरण वाजगे बोलतोय, पत्रकार. म्हटलं ते रोडच्या संदर्भात आज नानांनी बाईट दिला होता.
हां. कुठला रोड?
आपल्या नारायणगावच्या पूर्वेस आहे ना, ते नाही का गटार, तिथं पुतळे आहेत ते.
हां.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शाहू महाराज, तर ते पुतळ्याजवळ तिथं गटार उघडच आहे तसं.
हो.
तर त्या संदर्भात तो रस्ता कधी होणार आहे, पुढचं काम कधी होणार आहे, तर तुमची एक बाईट पाहिजे होती.
ते आपण काम दिपावळीच्या अगोदरच करणार होतो, पण ते काम दिवाळी असल्यामुळं सगळ्या लोकांनी म्हणले की दिवाळी झाल्यावर करा.
हां. हं, हं. बरं.
आणि ते बिहारचं इलेक्शन असल्यामुळे ते कामगार आणि ड्रायव्हर लोक गेलेत ना, मग ते आले काय की लगेच सुरू करणार आहे आपण.
बरं.
ते 2 पोकलेन लावून 4 दिवसात काम करून घेणार आहे आपण.
बिहारहून कामगार येणार, मग ते काम होणार, मग ते होणार कधी काम?
मी नंतर बोलू का, थोडं विजिटमध्ये आहे.
चालेल ना, मग तुम्ही मग बाईट द्याल की कसं काय येणार आहे नारायणगावला?
हो, बाईट वगैरे काय देणार नाही, काम सुरू करतो मी ते.
मग किती दिवसात होईल काम?
ठीक आहे. ते दिल्लीची टीम आलेली आहे, साईटवर आहे, नंतर बोलतो मी ते.
किती दिवसात सुरू होईल? हां.